विसरते की तुम्ही जर गोव्याला जाता तर तुम्ही सकाळचा नाश्ता, मी खरं बोलते, भाजी पाव किंवा पुरी भाजी खावा, कारण गोव्यामध्ये ती एकदम स्पेशालिस्ट आहे सगळ्यांची.
आणि रोज ऑमलेट त्यांचं ना.
आणि हा रोज ऑमलेट पण हे खूप छान आहे. त्यांचे जे डिश आहेत अशा दोन तीन खूप खूप सुंदर लागतात ते आणि स्वस्तसुद्धा असतात आणि टेस्ट तर एक नंबर असते. तर तुम्ही गोव्यात गेला तर तुम्ही त्या डिश खायला कधीच विसरू नका, एवढं मी सांगेन.
ठीक आहे, आपला फर्स्ट डे झाला का बरं. त्याच्यामध्ये सेकंड डे पण ब्रेकफास्ट पण सांगितलं त्यांनी तुम्हाला की तुम्ही नाश्ता ते प्रिफर करा. ठीक आहे. आणि मेन जास्त हायफाय रेस्टॉरंटमध्ये बसू नका, नॉर्मली असतात, घरगुती जेवण पण भेटतं तिथं, जे लोकल राहतात ना.
हां, आता आम्ही ब्लॉग पूर्ण असा मोठा करत नाहीये. आता शेवटला तुम्हाला तुमचा हो पटकन शॉर्टकटमध्ये सांगून टाकेल सेकंड डेला किती झाला आणि टोटल आपला खर्च किती आला तो.
हां, सेकंड डेला आमचं परत आम्ही हॉटेल चेंज केलं. हॉटेलसाठी चेंज केला की आम्हाला नवीन नवीन प्रॉपर्टी बघायला आवडते आणि न्यू प्रॉपर्टीला जातो आपण तर आपलं कसं हॉटेल आपलं फ्रेश भेटतं, त्याच हॉटेलमध्ये राहिलं असतं तर एवढं फ्रेश वाटलं नसतं आम्हाला.
येस,
सेकंड डेला आम्ही ज्या कुठल्या प्रॉपर्टीला गेलो आपण?
सॉल्ट बायच्या प्रॉपर्टीला गेलो होतो आपण सिओलिममध्ये.
लोकेशन सिओलिमला गेलो.
म्हणजे फर्स्ट अंजुना, सेकंड सिओलिममध्ये असा.
सिओलिमचा रूम एकदम भारी होता आणि खूप मोठा होता. ठीक आहे, त्याचा खर्च किती होता आपला? तो 17, फर्स्ट 1700 होता.
तुम्ही पेमेंट केला ना तो सेकंड डेचा.
हा, तो याचा खर्च जरा कमी होता कारण ती प्रॉपर्टी जरा बागापेक्षा लांब आहे. मग ते
कमीमध्ये पण खूप छान रूम भेटला होता.
तो रूम आम्हाला भेटला फक्त 1500 रुपयाला. ठीक आहे, 1500ला भेटला.
तुम्ही बिलीव्ह नाही करणार, तो रूम 1500ला भेटला तो रूम.
आणि इथं तुम्ही दुसरीकडे बघितलं असाल तो 5-6 हजार रुपये रेट चालू असतो त्याचा. मी त्याला विचारतो, बोललो की तुम्हाला 4000पर्यंत भेटतो, पण तुम्ही ऑनलाईन केलं म्हणून तुम्हाला अगोदरवरून कमी याच्यात भेटलं.
हॅलो गाईज, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहात. तर तुम्हाला आहे ना आज मी आहे ना मस्तपैकी म्हणजे ब्लॉग आहे तुमच्यासाठी खूप छान आहे आणि तुम्ही आधीचे आमचे ब्लॉग बघितलेला खूप तुम्ही भरभरून प्रेम दिला, त्यासाठी सगळ्यांना thank you so much. आणि आत्ता पण मी सांगते, जे कोणी नवीन आपले सबस्क्रायबर असेल ना त्यांनी सबस्क्राईब नसेल तर पटकन चॅनल आपले सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच आपले सगळे ब्लॉग बघायला भेटतील जे तुम्हाला आवडतात तसेच अगदी. तर तुम्ही मला विचारलं होतं बऱ्याच लोकांनी की तुम्ही गोवाला गेला होते फिरायला, तुमचा किती खर्च वगैरे आला किंवा तुम्ही कुठल्या लोकेशनला थांबले, हॉटेल कुठे घेतला होता, असे बरेच तुम्हाला क्वेश्चन होते. तर त्याची सगळ्याची उत्तरं तुम्हाला मी ह्या ब्लॉगमध्येच देणार आहे, पण व्हिडिओच्या शेवटी देते. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला एक मस्त छान अशी व्हेज रेसिपी दाखवते, ती तुमच्या घरात सगळेजण खाऊ शकतात, एक ॲज अ स्टार्टर म्हणून पण आणि असं टाइमपास म्हणून पण. तर चला तुम्हाला ते दाखवते मी काय या. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवते, तर तुम्हाला मी आज बनवून दाखवते ते म्हणजे गोबीचे मंचुरियन, ते पण माझ्या स्टाईलमध्ये एकदम सिम्पल आणि एकदम झटपट. चला या साहित्य बघा. सगळ्यात पहिलं मी काय केलं, आमच्या घरामध्ये ना म्हणजे 4 ते 5 दिवसापासून हा कोबी असंच होता घरामध्ये, मग त्याला स्वच्छ धुतला आणि मस्त असं एकदम बारीक चॉप कट करून घेतला. त्याच्यानंतर इथे मैदा घेतला आणि इथे आपली कांद्याची पात आणि सिमला मिरची घेतली बारीक कट करून, काळी मिरचीची पावडर घेतली आणि आपला green chilli sauce, soya sauce, थोडंसं विनेगर आणि बारीक चिरलेला कांदा आणि हे थोडीशी लसूण मिरचीची पेस्ट. म्हणजे किती एकदम सिम्पल साहित्य. आणि हां, मेन गोष्ट म्हणजे मी मंचुरियन बोलल्यावरती त्याला लाल कलर असतो ना, तर मी आज याच्यामध्ये लाल कलर बिलकुल यूज करणार नाही आहे. तर मी असंच त्याला थोडंसं गोल्डन करून मग आपण वरतून सॉस टाकून त्याला तो लाल करू शकतो, तसंच मी करणार. तर तुम्ही बघायला या, तुम्हाला दाखवते मी आता कसं स्टार्ट करते.
गोबी मंचुरियन आहे ना आपल्याला डीप फ्राय करायचे असतात. तुम्ही ते शॅलो फ्राय केलं तर त्याला चांगलं, म्हणजे ते टिक्कीसारखं केलं तर ते तुम्ही त्याला शॅलो फ्राय करू शकता. बट जेव्हा आपण बॉलसारखे करतो ना प्रॉपर मंचुरियन, तेव्हा ते आपल्याला डीप फ्राय करायला लागतात. म्हणून मी साईडला तेल ठेवले तापायला, तर तोपर्यंत आपण मिक्सिंग करून घेऊया सर्व. तर मी आता हा बाउल घेतले, मी सगळी कोबी यूज करणार आहे आणि थोडीशी मी काढून ठेवले वरतून टाकण्यासाठी. तर सगळ्यात पहिलं ना मी कोबी चिरलेली याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. कांदा बारीक चिरलेला, जसं तुम्हाला आवडतं त्या हिशोबाने टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी आता याच्यामध्ये ॲड करणार आहे सिमला मिरची बारीक कट केलेली. याच्यापेक्षा अजून बारीक पण करू शकता. कटर असेल तर खरंच कटरचा यूज चांगला होतो कटिंगसाठी. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये ॲड करते आता ही जिंजर गार्लिकची पेस्ट, त्याच्यामध्ये मिरची पण आहे, ही टाका, याच्याने खूप खूप सुंदर टेस्ट येणार आहे. त्यानंतरला आहे ना मी याच्यामध्ये ॲड करते हा आपला चिली सॉस. हे सगळं ना पाकिटं तुम्हाला 20-20 25-25 रुपयाला भेटतात वाटतं. हे 25 रुपीजला भेटतात पॅकेट. हे तुम्ही 3 एकदाच आणून ठेवू शकता, 2 ते 3 महिने जास्त चालून जाईल ते. ग्रीन चिली सॉस टाकला. त्याच्यानंतर आता मी टाकते याच्यामध्ये सोया सॉस. सगळं थोडं थोडंच टाकणार आहे मी, एक टेस्टसाठी आपण हे टाकतोय. आणि जर हे पण नसेल ना तुमच्याकडे सॉसेस, नाही टाकले तरी चालतील. एकदम हलकंसं असं मी याच्यात येस विनेगर टाकला मी.
पण टाकले पाहिजे ना चायनीज फ्लेवर येण्यासाठी.
म्हणजे नसेल तर ऑप्शनला तुम्ही हिरवी मिरची जेव्हा पेस्ट टाकता ना,
नाही गॅस मी बोलतो हे तुम्ही मागवा, तेव्हा चांगलं लागेल का तू.
थोडा सोया सॉस असेल तरी चालेल, पण ग्रीन चिली नसेल तर ऑप्शनला हिरवी मिरचीची पेस्ट आपल्याकडे असते.
मला तर बाबा चव लागते, कसं पण नाही खाणार ना.
छान होतं असं पण.
आता काली मिरी.
त्याच्यानंतर आता याच्यामध्ये मी टाकणार ही मी सगळ्यात पहिला मी थोडंसं ना मैदा टाकून घेते पहिला. हे बघा, तुम्हाला माहिती पडलं ना काय काय घेतलं याच्यामध्ये मी. आता याच्यात मी मैदा टाकते, कारण की मैद्याशिवाय मंचुरियन बनतच नाही. मैदा जेव्हा तुम्ही टाकाल ना तेव्हाच ते मंचुरियनला टेस्ट येणार आहे. ओके, आणि जसं लागेल तसं टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर याच्यात टाकते मी काली मिरी पावडर. ओके, एक छान फ्लेवर येतो. नंतरला आपण टाकू याच्यामध्ये.
चवीनुसार मीठ.
येस, गुड गुड. आता मिक्स करते सर्व. अगोदर ना असं सुक्कंच मिक्स करून घेऊया आपण, कारण याच्यामध्ये सॉसेस असतात, प्लस कांदा आणि कोबीला पण पाणी येतं, पाणी सुटलेलं असते बघा, म्हणून पाणी लगेच टाकू नका, नाहीतर काय होईल माहिती आहे का, पाणी जास्त होईल एकदम.
पाणी जास्त.
आता हे आपण सगळं मस्त मळून घेणार आहे. असं वाटलं ना मैद्याची गरज आहे तर आपण याच्यामध्ये ना मैदा पण ॲड करणार आहे. किती छान वाटते ना. आणि हे असं बोललं तर आवडतं सगळ्यांना. हा स्टार्टर तर मला वाटते ना आपल्या महाराष्ट्रात तरी सगळ्यांचा फेवरेट असेल, कारण की हा स्टार्टर कसा व्हेज आहे, ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या आहेत, म्हणजे प्रश्नच येत नाही ना कोणाचा व्हेज नॉनव्हेजचा. हे बनवलं तरी सगळेच खातात व्हेज. तुम्ही बघू शकता हा पीठ बघा कसा मस्त झालेला आहे. याच्यामध्ये ना पाणी आपण बिलकुल नाही टाकलेलं आहे आणि खरंच मी पण हे फर्स्ट टाईम बनवते तर खूप छान वाटतं ते. हे बघा, तर आता याचे आपण बॉल्स करून घेऊया, जसे पाहिजेत तसे, छोटे मोठे जेवढी साईज आवडते त्यानुसार. तर आता मी ना याचे असे मस्त बॉल करते बघा, लाडू कसं करतो ना आपण तसे बॉल करून मी घेते एका ताटामध्ये असे, आणि मग तुम्हाला दाखवते की मी याला डीप फ्राय कशी करते.
त्यांना मी मस्तपैकी ना आता हे बॅटर सगळं मिक्स करून ठेवलं होतं आणि त्याचे ना मी असे छान असे ना मस्त बॉल्स बनवून घेतले बघा. तर आपण मंचुरियनला ना मोस्ट ऑफ ना गोलच शेप देतो, एकदम असं लाडूसारखा. तर त्याला ना मी मस्त असं ना गोल गोल शेप करून घेतलाय. आता त्याला मी ना डीप फ्राय कशी करते तुम्हाला मी दाखवते. असे एक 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 करून ना आपण हे सोडून द्यायचं.
चार पाच
हां. हां. हो. काहीच राहिलेले पण मी आहे ना मस्तपैकी असे याचे बॉल्स बनवून घेतलेले असे भारी. आणि हे बघा मी कसे याला मस्त डीप फ्राय करते. थोडीशी ना फास्टच ठेवायची गॅस, कारण की ना म्हणजे हे मस्त होतं, एकदम कडक होईल, क्रिस्पी. आता मी याच्यामध्ये कलर नाही टाकला, तुम्हाला बोलली होती ना मी याला नॅचरल कलर आणून देणार आहे. ते बघा ह्याचा ना मी असा काहीसा कलर बनवला आहे, म्हणजे विदाऊट कलर आहे हा, म्हणून तो मैद्यानंतरला असा दिसतो. आता हे मस्त फ्राय झालेत. आता मी यांना काढून घेते आणि मग बाकीचे पण फ्राय करते. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की मी त्याला कसं डीप करते चटणीमध्ये. तुम्ही बघू शकता इथे ना मस्त असे म्हणजे मंचुरियनचे बॉल्स रेडी झालेत. आणि तुम्ही याचा कलर बघा, कारण की मी तुम्हाला बोलली होती ना आधीच की याच्यामध्ये मी कोणताच फूड कलर टाकणार नाही आहे. तर हे बॉल्स रेडी झाले. आता मी याला करते ना मंचुरियन ग्रेव्हीमध्ये आपण जेव्हा फ्राय कसे करतो मंचुरियन, तसे मी तुम्हाला दाखवते की कसे याला एकदम मसाल्याची कोटिंग येईल आणि एकदम रेस्टॉरंट स्टाईल ते होऊन जाईल. तर चला आता हे किती छान दिसत मला सांगा. तुम्ही नुसते पण खाऊ शकता चटणीसोबत. तर आता मी काय करते, याच्यामध्ये मस्तपैकी याला बनवून घेते, दाखवते तुम्हाला रेसिपी. एक अशी कढई ठेवली, तुम्ही नॉनस्टिकचा पॅन पण ठेवू शकता. आता मी याच्यामध्ये टाकते तेल. तेल माझं गरमच आहे, तापलेलं आहे पूर्णपणे. तर आता याच्यामध्ये मी ॲड करणार आहे गरम तेलामध्ये ही पेस्ट थोडीशी इथे टाकून देते. ओके, त्याच्यानंतर ना माझ्याकडे थोडा कांदा पण राहिला, तो कांदा ॲड करते याच्यात. तुम्ही नाही टाकला तरी चालेल, कारण माझ्याकडे होता म्हणून मी टाकते. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोबी टाकते, तुम्हाला मी दाखवते ही ग्रेव्ही कशी बनते. मस्त कोबी टाकते, मस्त कोबी फ्राय करायची आहे. त्यानंतर लगेच इथं मी ना एक चमचा असं शेजवान चटणी घेते. त्यानंतरला रेड चिली सॉस आणि त्यानंतरला थोडंसं सोया सॉस. आता जाईल याच्यामध्ये थोडं पाणी. आता मी काय करते, गॅसचा फ्लेम आहे ना वाढवते आणि ना मस्त आहे ना याला असं ग्रेव्हीसाठी मिक्स करते आणि हे खूप छान लागणार आहे आपण. आता हो, आणि हे बघा हे पण आले आता इथे.
तुझ्यासारखंच.
तुम्ही तर नुसते मंचुरियन खायला आले होते का?
हे काय म्हणाले लड्डू?
नका उचलू लड्डू नाही ते मंचुरियन. जरा कॅमेरा पकडा आलात तर. तर आहे ना गाईस बघा आता मध्ये मध्ये गायब होतो तुमचा दादा. आता दादा असं नसतं बुड्ढा म्हणजे दादा.
दादा ना विक्रांत, मी का बुड्ढा आहे का?
तर मला ताई बोलला मी बुड्ढी झाली का?
मग
तर याच्यामध्ये ना आता हे सगळं मिक्स केलंय आणि कोबी टाकल्या.
आता तू ताई म्हणते, नंतर 2 वर्षांत काका म्हणते.
ठीक आहे ठीक आहे, बरं ठीक आहे. आता मी याच्यामध्ये टाकते थोडंसं पाणी टाकायचं, एकदम हलकं, जास्त नाही टाकलं मी, कारण ना मस्त अशा मंचुरियनला ग्रेव्ही लागली पाहिजे. आणि मी तुम्हाला नाही, आपण कलर ॲड केलाच नाही ना.
मला वाटलं आलं वालं बनवतोय तू. मला वाटलं हे बनवतोय तू मंचुरियन
आता ही ग्रेव्ही मस्त झाले. आता याच्यामध्ये ना आपण मंचुरियनचे बॉल्स टाकणार आहे. हे बघा, मस्त क्रिस्पी आहेत हे पण. एक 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 मस्त टाकून द्यायचे. इथंच थांबा, कुठे जाऊ नका, पूर्ण दाखवते कंटिन्यू तुम्हाला. आता अजून टाकून देते, कारण कसं टेस्ट लागली तर खूप खातात ना कंटिन्यू. आता ह्याला मस्त बघा मिक्स केलं मी, किती छान दिसते आणि सुगंध पण छान आलाय. प्रॉपर मिक्स झाले हे मस्त चटणीमध्ये. आता याच्यावरती जाणार आहे छान अशी कांद्याची पात. वाव. आणि हे रेडी आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला दाखवते कसं दिसणार आहे. बघू शकता, झाले की नाही same to same restaurant style हे आपले गोबी मंचुरियन. आणि ते पण विदाऊट फूड कलर. हे मला तुम्हाला सांगायला परत परत आवडेल, कारण की मी याच्यात कोणताच कलर नाही ॲड केला किंवा काय याच्यामध्ये टेस्ट पावडर वगैरे काय नाही टाकले. आपण जे आहे घरात तेच टाकले. आणि किती छान दिसते बघा तुम्ही, आणि गरम गरम आहेत. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि थांबा, अजून ब्लॉग संपलेला नाही आहे, तुम्हाला पूर्ण मला डिटेल्स पण द्यायचे. तर तोपर्यंत आम्ही हे खाऊन एन्जॉय करतो, मग तुम्हाला मी परत इथे सांगा.
चला काय, Riyanshi manchurian खाल्ले मी, खूप भारी लागले. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर खाऊन झाल्याच्यानंतर विचार केला की तुमच्यासोबत शेअर करायचंच होतं आम्हाला, तर आम्ही दोघं शेअर करतो आमचा खर्च किती झाला आणि तुमचा खर्च किती होऊ शकतो तिथे. ठीक आहे. तर सुरुवात आमची कशी झाली होती का?
नोट करून ठेवा तुम्ही, म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांनी नोट करा, ज्यांना नका करू.
चल लाईट बंद करू आपण पहिला.
ओके, केली ना बंद, बोलून घे.
हां, तर आम्ही गेलो होतो लक्झरी बसने. ठीक आहे. तर लक्झरी बसचं तिकीट होतं आमचं स्लीपरचं 1200 रुपये पर पर्सन. तर दोघांचं तिकीट झालं आमचं 2400 रुपये. आम्ही घरातून खाऊनच गेलो होतो, मग आम्ही रात्रीचं जेवण हॉटेलमध्ये नाही केलं, मग तो खर्च आमचा वाचला. नंतर आम्ही मॉर्निंगला चाय पिल्लो, बस तेवढंच.
हां, चाय. चायचे जे चाय लवर असतील त्यांनी तर त्यांना चहा लागेलच.
मग कणकवलीमध्ये आम्ही चाय पिल्ली होती, जिथे थांबलेली आमची गाडी मस्त हॉटेलला थांबली होती, तिथं आम्ही नाश्ता केला. त्यानंतर आम्ही पोचलो म्हापसाला 11 वाजता, म्हणजे 9:30ला बस पकडली होती, 11ला आम्ही पोचलो म्हापसाला. तिथं बस स्टॉपच्या समोरच आम्ही स्कूटी हायर केली. या दोघांना बसून ठेवलं मी तिथं, कारण बाबू होता छोटा आमच्यासोबत, त्यांना तुम्ही इथंच बसा, मी स्कूटी शोधून येतो. तर मी गेलो, स्कूटी घेऊन आलो. तिथून स्कूटीचा रेट पडला मला 400 रुपये आणि दुसरी गाडी स्कूटी होती ती 500. तर मी स्कूटी प्रिफर केली, कारण मला स्कूटी मी इथं चालवतो ज्युपिटर आणि स्कूटी दुसरं
आणि मेन गोष्ट बेबी असतो सोबत आणि सामान असतं, त्याच्यामुळे स्कूटी एकदम कम्फर्टेबल आहे.
हां
ज्याच्याकडे बेबी आणि जास्त सामान असेल तर. बाकी तुम्ही कपल्स असाल, सिंगल, तुमच्याकडे जास्त बॅग्स नसेल, तुम्ही कोणती अजून तिथं गाडी घेऊ शकता.
घेऊ शकतो. तर आम्ही स्कूटीच प्रिफर केली, कारण Riyanshiला पण सवय स्कूटीवर बसायची. तर म्हणजे scooty means Activa. Okay, Activa आम्ही घेतली होती, 500 रुपयाला पडली आम्हाला. आणि डिपॉझिट होतं त्याचं काहीतरी 1000 रुपये डिपॉझिट होतं. 400 रुपयाला पडलेली म्हणजे 800. आम्ही 3 दिवसासाठी घेतलेली स्कूटी, 3 दिवस ना.
येस,
तर 400 रुपयाने आमचे झाले 1200 रुपये ना.
करेक्ट. आणि पेट्रोलचे
पेट्रोलचे 600 रुपये.
त्याच्यात पण 600 याच्यासाठी झाले की आमच्यासोबत बाबू होता, तर आम्ही तीनच बीच कव्हर केले. कुठले कुठले बीच होते?
तीन बीच म्हणजे आपला तर सगळ्यांचा फेमस तो बागा बीच, then second आपला मॉर्जिम होता आणि थर्ड होता आरंबोल बीच.
हां, आरंबोल बीच. तीन बीच बीच आम्ही.
हे तिन्ही बीच पण सुपर आणि जबरदस्त आहेत आणि खूप मस्त. मला तर तिन्ही बीच आवडले. आता पुढचं पण तुम्ही सांगा काय ते.
पुढचा विषय म्हणजे आपला हॉटेलचा विषय असतो. सगळ्यांचा मेन कन्फ्यूजवाला असतो की हॉटेल कुठे करायचा, खर्च खर्च येईल, ठीक आहे.
स्टे कुठं करायचं, किती खर्च येईल, फॅसिलिटी काय भेटतील, हे सगळं तुम्हाला तुमचा दादा सांगणार.
सो आता आम्ही बुक जो रूम केला होता तो अगोदर एक दिवस आधीच केला होता. तर त्याचा रेट दाखवत होता आम्हाला 1700 रुपये दाखवत होता. आम्ही बुक केला because मी आधी पण गोव्याला गेलो तर त्यांची प्रॉपर्टी मला आवडली होती. मी डॉमेट्रीमध्ये राहिलेलो, तर यांच्याला बोललो यांची प्रॉपर्टी चांगली असते. तर शॉर्ट बाय अंजुनामध्ये दोन प्रॉपर्टी, एक आपली डॉमेट्रीवाली प्रॉपर्टी आणि एक फक्त कपल्स रूम आहे तिथं, म्हणजे रूम भेटतात तिथं तुम्हाला, ठीक आहे. तर तिथं आम्ही गेलो, त्याची व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल तर बघून घ्या, मी टॅग करेन व्हिडिओ. त्या हॉटेलचा रेट पडला आम्हाला 1700 रुपये पर नाईट, म्हणजे एक दिवसाचा आम्हाला.
ऑनलाईन केलं म्हणून 1700.
नाही, तुम्ही डायरेक्टली गेले 3-3,500 रुपये. मी विचारलं त्यांना की ऑफलाईन केलं की 3000 रुपयेपर्यंत तुम्हाला रूम जाईल, पण तिथं आमचे थोडे पैसे अजून वाचले, ठीक आहे. मग त्याच्यानंतर आम्ही गेलो बागा बीचला रात्री, म्हणजे आराम केला. जेवताना म्हणजे आम्ही स्कूटीवर जातानाच रूमच्या जेवण घेतलं, कारण चेकिंग टाईम असतो 2 वाजताचा होता ना चेकिंग टाईम.
येस, चेकिंग टाइम 2चा आहे. मला आधी वाटलं तर 11चा किंवा 12चा असेल.
2चा गोव्याला याच्यासाठी असतो की रात्री लोक पार्टी करतात, लेट रूम खाली करतात, म्हणून तो 11ला चेकआउट असतो त्यांचा आणि 2 तासामध्ये साफसफाई करतात, 2ला चेक इन करतात. तर हे लक्षात ठेवा तुम्ही, ठीक आहे. मग नंतर आमचा जेवणाचा खर्च सांगतो पहिल्या दिवसाचा. पहिल्या दिवस म्हणजे माझा बड्डे होता, तर खर्च जास्त झाला. दुपारच्या जेवणाचा एवढा खर्च झाला ना, 300-350 रुपये खर्च झाला.
दुपारी आम्ही जस्ट बिर्याणी खाल्ली.
हां, हो, मग तो 300-350 रुपये खर्च झाला विथ वॉटर.
बिर्याणी पण मस्त भेटली इथं आहे ना.
अँड रात्री जो खर्च झाला तो आमचा बिल झाला काहीतरी 1700 नाही 1800 रुपये बिल झाला आमचा तिथं. कारण बागा बीचला जे आपण खुर्चीवरती बसतो, कुठलाही तुम्ही स्टार्टर मागवा, काही मागवा, ते 400 रुपयाच्या अबाव असतं. मग त्याच्यामुळे आम्ही 4 स्टार्टर मागवलं, तिथं आमचा बिल झाला ते 1800 रुपये. आणि ते बिल पे केलं तुमच्या वहिनीने, ठीक आहे, कारण माझा बड्डे होता ना.
आणि यांचा बर्थडे होता म्हणून आम्ही सेलिब्रेशनसाठी बागा बीचवरती गेलो होतो. अदरवाईज बर्थडे वगैरे नसतं काय नसतं, आपण नॉर्मल ठिकाणी पण जेवलो असतो.
हां, मग तुम्ही आता कॅल्क्युलेट करा, आपला येण्या जाण्याचा खर्च झाला 2400 रुपये कपलचा, बाबू तर फ्रीमध्येच आपला, आणि रूमचा खर्च 1700 रुपये. आणि स्कूटीला मी पे केले 1800, म्हणजे काय 2 दिवसासाठी घेतले तर 1800 पे केले आणि 400 रुपये नंतर डिपॉझिट कट केले, तर 1800 प्लस 400 ना किती का 1200 रुपये ना, 1200 आणि प्लस 600.
येस, <laughs> नको विचारू कॅल्क्युलेट.
ओके,
ओके, आणि then त्याच्यानंतरला आता फिरायला कुठे कुठे छान आहे गोव्यामध्ये? तर फिरायला तर सगळीकडेच छान आहे मला वाटतं, पण सगळ्यात जास्त हां संध्याकाळचं तुम्हाला जर फिरायचं इव्हिनिंगमध्ये तुम्हाला कुठला सांगा?
सगळं छान आहे, पण आमच्यासोबत बेबी बेबी बागा बीच.
येस, बागा बीचच एकदम बेस्ट आहे आणि फुल एन्जॉय करू शकता, सेफ पण आहे खूप.
म्हणजे कसं असतं, दिवसभर तुम्ही कुठे पण फिरा, कुठे पण फिरा, कुठे पण फिरा, पण रात्रीची नाईट लाईफ बागा बीचला तुम्ही एन्जॉय करा, ठीक आहे.
येस,
मस्त असं, कारण आम्ही पबला जात नाही, कारण पबला पण तुम्ही जाऊ शकता, पब आम्ही प्रिफर नाही केला because बाबू होता, साऊंड जास्त असतो. तर बागा बीचला अशा ठिकाणी बसलो तर व्हॉईस कमी येईल, तिथं आम्ही बसलो होतो.
आणि फूड वगैरे तर टेस्ट छान होती सगळ्या फूडची, मला सगळे फूड आवडले तिथे.
हे झालं आमचा खर्च. आता बड्डे होता म्हणून 1800 रुपये.
हां, आता सेकंड डे
जर तुम्ही जाता ते तर तुम्हाला पैशाचा खर्च सांगतो. बांगडा थाली प्रिफर करा तिथं. बांगडा थाली 120 रुपयाला भेटते आणि ती पण टेस्ट एक नंबर असते ना.
फ्रेश, मेन गोष्ट बांगडा फ्रेश भेटतो तिथं.
हां,
बांगडा नाही म्हणजे कोणतीही मच्छी फ्रेश भेटते, पण स्वस्तात मस्त खायचं आहे तर बांगडा थाली खा, ती एकदम स्वस्त पण आहे आणि टेस्टी पण आहे आणि फ्रेश सुद्धा आहे.
आणि आपण नाश्ता केला होता तो हॉटेल, तो साई पूजा हॉटेल, तो कुठला?
आणि सेम घरगुती साई पूजा हॉटेल.
ओम साई, ओम साई हॉटेल मी नाश्ता पावभाजी खाल्ली ती.
अच्छा, आणि हा मेन गोष्ट तुम्हाला सांगायला विसरते की तुम्ही जर गोव्याला जाता तर तुम्ही सकाळचा नाश्ता, मी खरं बोलते, भाजीपाव किंवा पुरी भाजी खावा, कारण गोव्यामध्ये ते एकदम स्पेशालिस्ट आहे सगळ्यांची.
आणि रोज आमलेट त्यांचं ना.
आणि हा रोज ऑमलेट पण हे खूप छान आहे. त्यांचे जे डिश आहेत अशा 2-3 खूप खूप सुंदर लागतात ते आणि स्वस्तसुद्धा असतात आणि टेस्ट तर एक नंबर असते. तर तुम्ही गोव्यात गेला तर तुम्ही त्या डिश खायला कधीच विसरू नका, एवढं मी सांगेन.
ठीक आहे, आपला फर्स्ट डे झाला का बरं. त्याच्यामध्ये सेकंड डे पण ब्रेकफास्ट पण सांगितलं त्यांनी तुम्हाला की तुम्ही नाश्ता ते प्रिफर करा. ठीक आहे. आणि मेन जास्त हायफाय रेस्टॉरंटमध्ये बसू नका, नॉर्मली असतात, घरगुती जेवण पण भेटतं तिथं, जे लोकल राहतात ना.
हां, आता आम्ही ब्लॉग पूर्ण असा मोठा करत नाहीये. आता शेवटला तुम्हाला तुमचा हो पटकन शॉर्टकटमध्ये सांगून टाकेल सेकंड डेला किती झाला आणि टोटल आपला खर्च किती आला तो.
हां, सेकंड डेला आमचं परत आम्ही हॉटेल चेंज केलं. हॉटेलसाठी चेंज केला की आम्हाला नवीन नवीन प्रॉपर्टी बघायला आवडते आणि न्यू प्रॉपर्टीला जातो आपण तर आपलं कसं हॉटेल आपलं फ्रेश भेटतो आणि त्याच हॉटेलमध्ये राहिलं असतं तर एवढं फ्रेश वाटलं नसतं आम्हाला.
येस,
सेकंड डेला आम्ही ज्या कुठल्या प्रॉपर्टीला गेलो आपण?
सॉल्ट बायच्या प्रॉपर्टीला गेलो होतो आपण सिओलिममध्ये.
लोकेशन सिओलिमला. सिओलिमला गेलो.
म्हणजे फर्स्ट अंजुना, सेकंड सिओलिममध्ये. असा
सिओलिमचा रूम एकदम भारी होता आणि खूप मोठा होता. ठीक आहे, त्याचा खर्च किती होता आपला? तो फर्स्ट 1700 होता.
तुम्ही पेमेंट केला ना तो सेकंड डेचा.
हा, तो याचा खर्च जरा कमी होता कारण ती प्रॉपर्टी जरा बागापेक्षा लांब आहे. मग ते
कमीमध्ये पण खूप छान रूम भेटला होता.
तो रूम आम्हाला भेटला फक्त 1500 रुपयाला. ठीक आहे, 1500ला भेटला.
तुम्ही बिलीव्ह नाही करणार, तो रूम 1500ला भेटला तो रूम.
आणि इथं तुम्ही दुसरीकडे बघितलं असाल तो 5-6 हजार रुपये रेट चालू असतो त्याचा. मी त्यांना विचारते, बोललो की तुम्हाला 4000पर्यंत भेटतो, पण तुम्ही ऑनलाईन केलं म्हणून तुम्हाला अगोदरवरून कमी याच्यात भेटलं. आता खर्च सांगतो तुम्हाला. ठीक आहे, तर 1200 रुपये तिकीट होतं आमचं, तर दोघांचे झाले आमचे 2400 रुपये, राईट. नंतर आम्ही पोचलो म्हापसाला. म्हापसाला घेतली स्कूटी, 300 1200 रुपये प्लस 600चा पेट्रोल. पहिल्या दिवशी रूम जो बुक केला त्याचा खर्च होता आमचा 1700. आणि जेवणाचं तुम्हाला आपल्या हिशोबावरती असतं, 700मध्ये पण करू शकता, 1700मध्ये पण करू शकता. तर पर डे तुम्ही दोघांचे पकडून घ्या 700-800 रुपये, तर आपण पकडतो 700 रुपये. ठीक आहे. सेकंड डेला खर्च आपला हॉटेलचा तो 1500 रुपयाला हॉटेल पडला आम्हाला. ओके, 8100, 8100 झाले इथं. ठीक आहे, आणि जेवणाचं परत 700 रुपये पकडा तुम्ही, 8800. हे झालं आपलं हॉटेल बिटेल सगळं काय झालं. तर रिटर्न तिकीट आपलं तुम्ही पकडा. आता हे जे 2400 रुपये तुम्हाला सांगितलं ना मी, तर तुम्ही ट्रेननी जातात आहे ना, तुम्हाला 1200 रुपयामध्ये होऊन जाईल तुमचं. ठीक आहे. आणि समजा आता आमचं सांगतो, मग आम्ही येताना तत्कालमध्ये तिकीट केलं होतं फास्टमध्ये, तर आम्हाला 2000 रुपये त्याचे पडले. तर नॉर्मली सांगू, याच्यामध्ये तुम्ही जर ट्रेननी जातात आहे ना, तर तुम्हाला इथं किती रुपये असतील, 2500 रुपयेपर्यंत तुमची वाचू शकता. ठीक आहे.
तर ही ट्रिप आम्ही ट्रेननी केली असते तर आम्हाला खर्च आला असता 8,300 रुपये. मग तुम्ही पकडा 9,000 रुपये जेवण बिवण पकडून सगळं, ठीक आहे. तर 10,000च्या आतमध्ये आपली ट्रिप भारी होते. आणि जे हॉटेलमध्ये मी थांबलो होतो ते हॉटेल तुम्ही प्रिफर केलं ना तर तुम्हाला वाटेल यार खरंच पैसे वसूल झाले.
पैसे वसूल आहेत.
चला गाईस,
आणि ट्रिपचा मजा पण येऊन जाईल तुम्हाला खूप भारी असं.
बाय बाय. आता भेटू आपण न्यू ब्लॉगमध्ये. काय समजलं असं कमेंट करा, यांशी कमेंट करून सांगेन तुम्हाला, ठीक आहे. बाय बाय.
किंवा ह्याला इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज करू शकता.
चला बाय बाय.